आज कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ आहे <laughs> थंबनेल बसून बघून तुम्हाला कळालं असेलच खरं तर. तर वर्षाताईचा प्रश्न आहे की प्रमोशन व्हिडिओ केल्यामुळे काय होतं? आमच्या मी तुमच्या चॅनलचं प्रमोशन करून देणार आहे. हा जो माझा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला तुम्ही प्रचंड आणि खूप छान असा रिस्पॉन्स दिलेला आहे आणि तुम्ही माझ्यावर विश्वास देखील दाखवलेला आहे. दहा ते बारा प्रमोशनचे व्हिडिओ मी केलेले आहेत. आज पुन्हा एका ताईची कमेंट मला आलेली आहे की ताई प्रमोशन केल्यामुळे काय होतं, प्रमोशन व्हिडिओ केल्यामुळे काय होतं. तर म्हटलं अजून बरेच जणांना हा प्रश्न पडू शकतो, पडला असेल तर त्याचं उत्तर त्यांना तिथे कमेंट रिप्लाय तर मी देणार आहेच, पण व्हिडिओद्वारे सुद्धा म्हटलं की त्यांच्या प्रश्नाचं उत्तर सांगावं. तर प्रमोशन व्हिडिओ केल्यामुळे तुमच्या चॅनलला काय फायदा होतो ह्याचं उत्तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रमोशनचे व्हिडिओ ज्यांना ज्यांना त्यांच्या चॅनलचं प्रमोशन करायचं आहे त्यांच्यासाठी मी हा जो नंबर आहे तो अवेलेबल करून दिलेला आहे. ह्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप संपर्क साधायचा आहे. तिथे तुम्ही तुमच्या चॅनलची लिंक किंवा तुमचा एखादा व्हिडिओसुद्धा तुम्ही पाठवू शकता आणि तिथे तुम्हाला सांगायचं आहे की आमच्या चॅनलचं प्रमोशन करा म्हणून. मी नक्की तुमच्या चॅनलचं प्रमोशन जे आहे ते करणार आहे. तर प्रमोशन व्हिडिओ केल्यामुळे काय होतं, तर काय होतं की आपल्या स्वतःला कधी कधी समजत नसतं की नेमका आपल्याकडून काय चुका होत आहेत आणि आपण काय सुधारणा केली पाहिजे चॅनलमध्ये, जेणेकरून आपलं चॅनल थोडं अजून ग्रो होण्यासाठी मदत होईल. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे प्रमोशन व्हिडिओ करण्यामागे. तर आज माझं एक स्वतःचं सांगते. आता तुम्ही म्हणाल की ताई तुमचं चॅनल एकदम इतकं ग्रो झालेलं नाही आहे, तर तुम्ही कसं आम्हाला माहिती सांगणार. तर कसं असतं ना, मी दोन तीन वर्षा आधीपासून यूट्यूबवरती काम करते. माझे जे अनुभव आहे ते तुम्हाला मी शेअरसुद्धा करत असते. जेव्हा आपण नवीन यूट्यूबर असतो, नवीन असतो, आपल्याला काही माहीत नसतात, काही गोष्टी माहीत नसतात की कसं काम करायचं, कोणत्या गोष्टीद्वारे आपलं चॅनल पुढे जाऊ शकत असतं, कोणते आपण कोणत्या गोष्टींचं कोणत्या गोष्टी कोणत्या बाबी आपण लक्षात ठेवायला हव्या चॅनलवरती काम करत असताना, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सुरुवातीला समजत नाही. आपण भरपूर जणांचे व्हिडिओज बघत असतो, ते नुसते बघतो, पण आपण मुळामध्ये आपल्या चॅनलवरती त्या गोष्टी लागूच करत नाही आणि आपलं चॅनल काय होतं पुढे जात नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी होतात. जेव्हा तुम्ही तुमच्या चॅनल माझ्यापर्यंत पोहोचवता तेव्हा मी ते चॅनल व्यवस्थितरित्या बघते की नेमकं तुमच्याकडून काय चुका होत आहेत किंवा तुम्हाला काय सुधारणा करता येईल, मला त्यावरती काय माहिती सांगता येईल, कोणते व्हिडिओज तुम्हाला सुचवायचे आहेत की तुम्ही अशा पद्धतीने काम करू शकता. मी जेव्हा तुमचं जे व्हिडिओचं ॲनालिटिक्स करते तेव्हा बघत असते की नेमका तुम्ही कशा प्रकारचे क्रिएटर आहात, तुम्ही कोणते व्हिडिओ छान प्रकारे करू शकता आणि कोणते व्हिडिओ तुम्ही बनवायला हवे किंवा कशा प्रकारे तुम्ही सातत्य ठेवायचं आहे, कोणत्या ज्या चुका आहेत त्या तुमच्याकडून होत आहेत आणि त्या तुम्ही कशा टाळू शकता आणि चॅनल कसं पुढे नेऊ शकता, ह्या सगळ्या गोष्टी मी प्रमोशनच्या व्हिडिओमध्ये सांगत असते. मला ज्या पद्धतीने सुचेल माहिती सांगता त्या पद्धतीने मी सांगत असते. असं आहे, शेवटी तुम्हालाच काम करायचं आहे. मी प्रमोशनचे व्हिडिओ किंवा मी तुमच्या चॅनलचं प्रमोशन केल्यामुळे तुमचं चॅनल अगदीच मॉनिटाईज होणार नाही आहे किंवा पुढे धावणार नाही आहे. जेव्हा तुम्ही स्वतः मेहनत कराल तेव्हा आणि तेव्हाच तुमचं चॅनल पुढे जाणार आहे. मी फक्त तुम्ही समजू शकता की मी फक्त एक मार्गदर्शक म्हणून तुम्हाला तिथे मदत करते असं तुम्ही समजू शकता. प्रमोशनचे व्हिडिओ करणे म्हणजे एक प्रकारचं मार्गदर्शनच आहे ते, की तुम्ही अशा अशा पद्धतीने काम करून बघा, बघा तुमचं चॅनल पुढे जातंय का, तुम्हाला उपयोग होतोय का. आणि जेवढे काही मी प्रमोशन व्हिडिओ केलेले आहेत त्या सर्व जणांना ह्याचा फायदा झालेला आहे. एक ताई तर आहेत, त्यांना अक्षरशः माहीत नव्हतं की वॉच आवर्स कट कसं पुढे जातं, त्या असंच व्हिडिओज टाकायच्या व्हिडिओज टाकायच्या, पण त्यांना माहीत नव्हतं. मी जेव्हा त्यांचं व्हिडिओ त्यांचं चॅनल बघितलं तेव्हा त्यांना सजेस्ट केले की ताई तुम्ही लाईव्ह वगैरे घ्या, जास्तीत जास्त लाईव्ह स्ट्रीमिंग घ्या, तुमच्या चॅनलचं वॉच आवर्स लवकर कंप्लीट होण्यासाठी मदत होईल. आणि त्यांनी सातत्याने लाईव्ह स्ट्रीमिंग घेतलीसुद्धा, लाँग व्हिडिओजसुद्धा टाकायला सुरुवात केली, लाँग व्हिडिओज टाकले, लाईव्ह पण घेतली आणि त्यांनी दोन ते तीन महिन्यामध्ये ता ताईंनी कंप्लीट पण केलेला आहे. जवळपास तीन हजार घंटेसुद्धा कंप्लीट केले. कालच त्यांनी मला सांगितलेलं आहे, अलकाताईंनी सांगितले की त्यांचे तीन हजार घंटे अक्षरशः दोन हजार तीन हजार घंटे अक्षरशः दोनच महिन्यात कंप्लीट झालेले आहेत लाईव्हद्वारे. तर असं सुद्धा आहे, म्हणजे काही काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात की आपलं चॅनल कसं पुढे जातं, तर ते आपल्याला माहीत व्हावं. आपल्याकडून अनेक चुका होऊ नयेत, वर्षानुवर्ष आपले वाया जाऊ नयेत, आपल्याला लवकर कळावं की काय नेमकं आपलं चुकतंय आपल्या चॅनलमध्ये. ती गोष्ट समजली आणि त्यावरती तुम्ही काम केलं तर नक्कीच तुमचं चॅनल पुढे जातं. हे बघा, सातत्य खूप महत्त्वाचं आहे. यूट्यूबमध्ये सातत्याला इतकं महत्त्व आहे ना, खूप महत्त्व आहे. मी दोन तीन वर्ष आधीपासून चॅनलवरती काम करते, पण ना मला सक्सेस भेटत नव्हती. मला असं मार्गदर्शक म्हणून कोणी भेटलंसुद्धा नाही की सांगेल कोणी की चॅनलवरती काय माझ्या चुका होत आहेत. माझ्या आजूबाजूचं कोणी यूट्यूबर नाही आहे, माझ्या ओळखीतलं पण नाही आहे, त्यामुळे मला असं मदत करणारं कोणी नव्हतं. त्यामुळे मी माझ्या चॅनलद्वारे ही गोष्ट जी आहे ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्ही ह्या ह्या गोष्टी करू शकता किंवा काय गोष्टी तुम्ही करायच्या नाही आहेत किंवा काय गोष्टी करायच्या आहेत, काय चॅनलमध्ये बदल करायचे आहेत, जेणेकरून तुमचं चॅनल पुढे जाणार आहे. तर ताई, मी तुमचं चॅनल देखील बघितलेलं आहे, पण फार मी काय सांगणार नाही यामध्ये. तुमच्याही थोड्या थोड्या जास्त काय चुका होत नाही आहेत, थोड्या थोड्या होत आहेत. जसं की एक ही गोष्ट सगळ्यांना मी सारखी सांगणार आहे की नेमकं चॅनलवरती काय काय गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. थंबनेल खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या व्हिडिओचं जे थंबनेल आहे ते फार महत्त्वाचं आहे. तुमचं थंबनेल बघूनच आपण काय करतो, व्ह्युअर्स काय करतात, क्लिक करत असतात. त्रिशा थोडंसं परेशान करत होती, थोडा मग मी ब्रेक घेतलेला आहे. आता माझा मोठा मुलगा अबीर स्कूलमधून येईल, तर त्याला घेण्यासाठी ते गेलेले आहेत, अनन्या आणि त्रिशिका दोघं पण गेलेले आहेत. तर सगळ्यांसाठी ही एक गोष्ट सांगते, तुम्ही माझ्याद्वारे माझ्या चॅनलद्वारे तुमच्या जे चॅनलचं प्रमोशन करा अथवा नाही करा, पण ह्या गोष्टी सगळ्यांसाठी कॉमन आहेत की तुमचा जो लॉंग व्हिडिओ आहे त्याला तुम्ही थंबनेल अवश्य लावायचा आहे. तुमच्याच्याने जसं शक्य असेल व्हिडिओचं पोस्टर, थंबनेल म्हणजे काय, व्हिडिओचं पोस्टर, एखादा फोटो स्वतःचा क्लिक करायचा, नेमकं तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय सांगितलेलं आहे ते एका साईडला लिहायचं आणि हे जे थंबनेल आहे, हे जे पोस्टर आहे ते तुम्ही तुमच्या लॉंग व्हिडिओला अवश्य लावायचा आहे. व्हिडिओ डेली एकतरी व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती तुमचा अपलोड करायचा आहे. तुम्हाला जे जमतंय ज्या पद्धतीने ते तुम्ही शेअर करू शकता. शक्यतो मिक्स टाईपचं कंटेंट तुम्ही नाही टाकायचं आहे, एकाच पद्धतीचे व्हिडिओज जे आहेत ते टाकायचं आहे. शॉर्ट्स व्हिडिओ दोन तीन तरी दररोज अपलोड करायचे आहेत. लाईव्ह स्ट्रीमिंग कंपल्सरी घ्यायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी कोणासाठी आहेत तर नवीन यूट्यूबरसाठी आहेत. मग ह्याच सगळ्या गोष्टी मी तुमच्या चॅनलशी निगडीत नेमकं तुम्हाला काय बदल करायचे आहेत चॅनलमध्ये आणि काय करून तुमचं चॅनल पुढे जाणार आहेत तेच मी तुम्हाला प्रमोशनच्या व्हिडिओमध्ये सांगत असते, बाकी काही नाही. शेवटी मेहनत जी आहे, प्रयत्न जे आहेत ते तुम्हालाच करायचे आहेत. प्रमोशनचं प्रमोशन व्हिडिओ केल्यामुळे काय होतं की जसं की माझं चॅनल आहे, माझे व्ह्युअर्स आहेत, माझ्या व्ह्युअर्सपर्यंत सुद्धा तुमचं चॅनल जातं. कदाचित तुमचं चॅनल बघून तेही तुम्हाला सपोर्ट करत असतात, असंही होत असतं. त्यामुळे आपलं चॅनल थोडंसं अनेक व्ह्युअर्सपर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा प्रमोशनचे व्हिडिओज महत्त्वाचे ठरत असतात. आणि जी माहिती मी प्रमोशनच्या व्हिडिओमध्ये सांगत असते, जे सजेशन सांगतायत ते तुम्ही जेव्हा अंमलात आणता, त्यावरती काम करता, त्या पद्धतीने काम करता तेव्हाच तुमचं चॅनल पुढे जात असतं, असं जात नसतं. मलाही ही गोष्ट माहीत नव्हती की चॅनलचं वॉच अवर्स कसं कंप्लीट करायचं, मला माहीत नव्हतं. दोन तीन वर्ष माझे असेच निघून गेलेले आहेत. माझं चॅनल पहिलं चॅनल मॉनिटाईज झालं नाही, फेल झालं माझं ते चॅनल, म्हणजे यूट्यूबची जर्नी माझी त्या चॅनलवरची. पण ह्या चॅनलवरती जेव्हा मी वर्क करत होते तेव्हा अचानक मला असं एका जण एका ताईचा व्हिडिओ बघितला, लाईव्ह स्ट्रीमिंग बघितली, त्यामध्ये त्या सांगत होते की लाईव्ह स्ट्रीमिंग घेऊन तुम्ही चॅनलचं वॉच अवर्स कंप्लीट करू शकता. त्यांचं मग मी दोन चार दिवस सारखं लाईव्ह स्ट्रीमिंग बघत राहिले, कसं बोलतात काय बोलतात वगैरे, आणि मग मी माझ्या चॅनलवरती सुद्धा स्टार्ट केली ती गोष्ट. आणि वर्षभरात सांगते खरंच लाईव्ह स्ट्रीमिंगद्वारे माझं चॅनलचं वॉच अवर्स कंप्लीट झालं देखील होतं, गुगल पिन देखील आलं, पण एक माझ्याचकडून थोडी चूक झाल्यामुळे माझं चॅनल डिमॉनिटाईज झालं होतं. पण आता पुन्हा माझं चॅनल मॉनिटाईज होणारच आहे, काही विषय नाही तो. पण असं असतं, काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला माहीत नसतात, तर प्रमोशनच्या व्हिडिओद्वारे आपल्याला त्या कळत असतात की नेमकं आपल्याकडून काय चुका होत आहेत आणि आपण काय सुधारायला हवं. स्वतःचं स्वतःला आपल्याला समजत नसतं. जेव्हा इतर जण आपला व्हिडिओ बघतात, इतर जण आपलं चॅनल बघतात, तेव्हा त्या गोष्टी त्यांना समजत असतात. बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ना आपलं आपल्याला समजत नसतात. तर हीच गोष्ट आहे, प्रमोशनचे व्हिडिओ केल्यामुळे हाच बेनिफिट तुम्हाला होणार आहे. I hope मी बरोबर सांगू शकले असेल, नाहीतर जिलेबीसारखं तेच ते तेच ते बोलत गेले की काय मला माहीत नाहीये. पण हेच मला सांगायचं होतं की प्रमोशन व्हिडिओ केल्यामुळे चॅनलला नक्कीच फायदा होतो, नक्कीच फायदा होतो, हंड्रेड पर्सेंट फायदा होतो म्हणजे होतो. जे काही दहा बारा प्रमोशनचे व्हिडिओ मी केलेले आहेत त्यांना नक्की या गोष्टीचा फायदा झालेला आहे आणि त्यांचं चॅनल जे आहे ते पुढे जात आहे. चॅनल लवकर पुढे जात नाही. तुम्ही असं म्हणाल की आज मी प्रमोशनचा व्हिडिओ केला, तुम्ही लगेच महिनाभर त्याच्यावरती काम केलं आणि लगेच चॅनल, असं नाही, लगेच चॅनल पुढे जाणार नाहीये. प्रत्येकाचं चॅनलचं कंटेंट कशा पद्धतीचं आहे, ती व्यक्ती कशी काम करते आणि व्ह्युअर्स त्यांना कसा रिस्पॉन्स देतात, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत. तर आणि तरच तुमचं चॅनल जे आहे ते पुढे जात असतं. शेवटी बघणारे जे व्ह्युअर्स आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत, त्यांनीसुद्धा आपल्या चॅनलला तसा रिस्पॉन्स दिला पाहिजे, तेव्हाच चॅनल जे आहे ते पुढे जात असतं. तर ह्या गोष्टी एकमेकांवरती डिपेंड आहेत. आपण कंटेंट प्रोव्हाइड करत राहायचा, व्ह्युअर्स त्यांच्या आवडीनुसार आपले व्हिडिओ जे आहेत ते बघत असतात. तर ह्यातूनच जाऊन एखादा व्हिडिओ आपला व्हायरल होत असतो आणि आपलं चॅनल काय होतं, पुढे जात असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी व्हायला एकदम होत नसतात, वेळ लागत असतो. एक डोक्यात फिट ठेवा की एक दोन वर्षाचा कालावधी तरी तुम्हाला नक्कीच लागणार आहे यूट्यूबवरती सक्सेस होण्यासाठी. तर त्यामुळे सातत्याने काम करा, प्रयत्न करा, ज्या काही चुका आपल्या चॅनलमध्ये होत आहेत त्या सुधारण्याचा प्रयत्न करा आणि त्यानुसार मेहनत करा. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद. आणि ज्यांना कोणालाही त्यांच्या चॅनलचं प्रमोशन माझ्या चॅनलद्वारे करायचं असेल त्यांनी हा जो दिलेला नंबर आहे या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप संपर्क साधायचा आहे. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद.